कैलासवासी संतोष अण्णा देशमुख जो की एक सेवक होता, गेल्या 3 टर्मपासून 15-20 वर्षापासून ते लोकसेवेमध्ये असणारा एक लोकप्रतिनिधी, त्याची हत्या झालेली आहे. त्याला न्याय मिळाला पाहिजे. आरोपी लवकरात लवकर तात्काळ कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता पोलीस प्रशासनानं जे काही आहे त्यांनी अटक केलं पाहिजे आणि त्यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. ही भावना लोकांची आहे आणि तीच आमची सुद्धा भावना आहे.
आजच्या मोर्चामध्ये तुमच्या आज काय मागण्या मांडणार तुम्ही?
जे आरोपी 3-4 आरोपी फरार आहेत ते अजून पोलिसांना सापडलेले नाही, ते लवकरात लवकर सापडले पाहिजेत. आणि ज्या पद्धतीनं न्यायालयीन चौकशी आणि SIT ती पारदर्शकपणे झाली पाहिजे, कुणालाही त्याच्यामध्ये सुट्टी मिळता कामा नये.
बरं, राजे, ह्या गोष्टीला प्रशासन जिम्मेदार आहे का?
नाही बघा, आता हा सगळा विषय जो काही आहे राज्याच्या सभागृहामध्ये याच्यावर चर्चा झाली आहे कायदा आणि सुव्यवस्थेवर, आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी याला रिप्लाय दिलेला आहे. अशी पहिली केस असेल मला असं वाटतं की त्याला ज्युडिशियल इन्क्वायरी आणि तुमचं SIT जी की पोलीस महानिरीक्षकांच्या नेतृत्वात ती SIT गठीत झालेली पहिली अशी घटना आहे. दोन्ही झालेला आहे. ह्याच्यामध्ये काय जे कुणी प्रशासनाने काही हलगर्जीपणा केला असेल सुरुवातीला सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत आणि त्याचं निश्चितपणाने जबाबदाऱ्या निश्चित होऊन त्यांना शिक्षा होणार आहे.
तुमच्या पण सामान्य नागरिकांच्या अजून काय प्रतिक्रिया असते या मोर्चाबद्दल? लाखोनी इथं पब्लिक जमा झालेली आहे.
लोकांची भावना मी तुम्हाला सांगितली, एवढंच आहे. आरोपी हे तात्काळ ताब्यात घेतले पाहिजेत आणि त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. हीच सामान्य लोकांबरोबर मी एक लोकप्रतिनिधी आहे, एका भागाचं मी प्रतिनिधित्व करतो, माझी तीच भावना.